शेकडेवारी नफा आणि तोटा पार्ट सत्तावीस. एका दुकानदाराने वीस पेरू एकशे वीस रुपयांना विकल्यामुळे त्याला पंचवीस टक्के तोटा होतो. त्याने वीस पेरू किती रुपयांना विकावे ज्यामुळे त्याला वीस टक्के नफा होईल? तर दोन्हीकडे वीसच पेरू आहेत, त्यामुळे आपल्याला आपलं सूत्र तेच घ्यायचं आहे. एकशे वीस रुपयांना विकल्यामुळे पंचवीस टक्के तोटा होतो, म्हणजेच आपल्याला इथं पंचवीस मायनस करून घ्यायचं, शंभरमधून पंच्याहत्तर घ्यायचं, is equal to किती रुपयांना म्हणजे एक्स रुपयांना विकल्यानंतर त्याला वीस टक्के नफा होईल. त्यामुळे आता एकशे वीस घ्यावं लागेल, वीस टक्के नफा म्हणजे एकशे वीस घ्यावं लागेल. आता आपल्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्यायचं या ठिकाणी. एकशे वीस गुणुले एकशे वीस, पंच्याहत्तर खाली भाग कितीनं जातो तर पाचनं शंभर टक्के भाग जातो. पाच एक पाच, उरलं दोन, जातं झालं पंचवीस, पाचा पाचा पंचवीस आणि वरी पाच दोन्ही दहा, उरलं दोन वीस झालं, पाच चोक वीस. आता काय राहिलं तर पंधरानं पुन्हा भाग जातो, पंधरा एक पंधरा, पंधरा आठ वीसाचे. आपल्याकडे राहिलं काय फक्त चोवीस गुणुले आठ, चोवीस गुणिले आठ, आठ आठ चौक बत्तीसला दोन हातचे आले तीन, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि तीन एकोणीस, एकशे ब्याण्णव रुपये आपलं फायनल आन्सर असेल, पर्याय क्रमांक तीन.